सद्गुरुनाथ महाराज
की जय.
पूजनीय GUIRUDEV, चराचरात वास करणारी श्री संत chandrabhaga mata, प्रार्थनेला उपस्थित उपासक उपासिकांनो, नित्याप्रमाणे सामुदायिक प्रार्थना सुरू करायच्या तत्पूर्वी दोन्ही नेत्र बंद करून किंचित मान नम्र करून दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून मौन प्रार्थनेस करावी सुरुवात. सद्गुरुनाथ
महाराज की जय. मंगल नाम तुम्हारा प्रभु, जो गावे मंगल होत सदा. मंगलहारी कृपा तुम्हारी, जो चाहत दिल को धोत सदा. तुम आद अनादर सुमंगल हो, अरु रूप तुम्हारा निरामय है. तुकड्या कहे जो भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय है. है प्रार्थना GUIRUDEV से, यह स्वर्ग सम संसार हो. अति उच्चतम जीवन बने, परमार्थमय व्यवहार हो. ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है. GUIRUDEV यह आशीष दे, जो सोचने का फर्ज है. हम हो पुजारी तत्व के, GUIRUDEV के आदेश के, सच प्रेम के नित नेम के, सद्धर्म के सत्कर्म के. होती न झूठी राह की, अन्याय की अभिमान की, सेवा करन को की परवाह नहीं हो जान की। छोटे न हो हम बुद्धि से, हो विश्वमय से ईशमय, हो राममय और कृष्णमय, जगदेवमय जगदीशमय। हर इंद्रियों परताप पर हम वीर हो, अति धीर हो, उज्ज्वल रहे सरसे सदा, निज धर्म रत खंबीर हो। यह डर सभी जाता रहे, मन बुद्धि का इस देह का, निर्भय रहे हम कर्म में, परदा खुला कर स्नेह का। गाते रहे प्रभु नाम पर, प्रभु तत्व पाने के लिए। हो ब्रह्म विद्या का हृदय, यह जीत रहने के लिए। अति शुद्ध हो आचार से, तन मन हमारा सर्वदा। अध्यात्म की शक्ति हमें पल भी नहीं कर दे जुदा। इस अमर आत्मा का हमें हर श्वास भर में गम रहे, घर मौत भी हो आ रही, सुख दुख हमने सम रहे। GUIRUDEV तेरी अमर ज्योति का हमें निज ज्ञान हो, सच ज्ञान ही तो है सदा। यह विश्व भर में ज्ञान हो, तुझ में नहीं है पंथ भी, ना जात भी ना देश भी, तू है निरामय एक रस, है व्याप्त भी अरु शेष भी, गुण धर्म दुनिया में बढ़े, हर जीव से कर्तव्य हो, गंभीर हो सबके हृदय, सच ज्ञान का वक्तव्य हो। यह दूर हो सब भावना, हम नीच है अस्पृश्य है, हर जीव का हो शुद्ध मन, जब कर्म उनके स्पृश्य है। हम भिन्न हो इस देह से, परतत्व से सब एक हो, हो ज्ञान सब में एक ही, जिससे मनुज निशंक हो। तुकड्या कहे ऐसा अमर पद प्राप्त हो संसार में, छोड़े नहीं घर बार पर, हो मस्त गुरु चरणार में है प्रार्थना गुरुदेव से।
सद्गुरुनाथ
महाराज की जय।
यानंतर आपल्यामधील उपासिका प्रार्थना गीत म्हणतील, त्या पाठोपाठ सर्वांनी म्हणावे.
हात धरोनी न्या मज आता, हात धरोनी न्या मज आता, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला.
हात धरोनी न्या मज आता, हात धरोनी न्या मज आता, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला.
अगम निगम सुगमाला. डोळे असोनी दिसेना काही.
डोळे असोनी दिसेना काही.
बघू कसा मी त्याला,
बघू कसा मी त्याला.
ऐकू ये पण ओळख नसता.
ऐकू ये पण ओळख नसता.
लागू कसा नांदाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला. हात धरोनी न्या मज आता, हात धरोनी न्या मज आता, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला. गुरुपद कमली वाद्य वाजती,
गुरुपद कमळी
वाद्य वाजते.
सोहम ध्वनी उन्मनीला,
सोहम ध्वनी उन्मनीला.
जिकडे तिकडे प्रकाश पसरे,
तिकडे तिकडे प्रकाश पसरे.
प्रकाश हा कोणाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला. हात धरोनी न्या मज आता, हात धरोनी न्या मज आता, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला, अगम
निगम सुगमाला.
पाहतो कोण तो कोणास पाहे,
पाहत कोण तो कोणास पाहे.
काय विषय बघण्याला,
काय विषय बघण्याला.
सतचित आनंदाच्या उरमी,
सतचित आनंदाच्या उरमी.
उठती का स्वरूपाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला. हात धरोनी मज आता, हात धरोनी मज आता, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला, अगम निगम
सुगमाला.
म्हणूनच म्हणतो धरा हात,
म्हणूनच म्हणतो धरा हात,
अनुभव मज होण्याला,
अनुभव मज होण्याला.
तुकड्या दासा सद्गुरुचे बळ,
तुकड्या दासा सद्गुरुचे बळ,
पार करील दैताला, अगम निगम सुगमाला, अगम निगम सुगमाला. हात धरोनी मज आता, हात धरोनी मज आता,
अगम निगम
सुगमाला,
अगम निगम
सुगमाला,
अगम निगम सुगमाला.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
यानंतर आपल्यामधील उपासिका नामधून म्हणतील, त्या पाठोपाठ सर्वांनी म्हणावे. सीताराम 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 कहिए, सीताराम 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 कहिए, जाए विधि राधे राम चाहे विधि रहिए.
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए.
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए.
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए.
मुख में हो राम नाम ग्राम सेवा हाथ में,
मुख में हो राम नाम ग्राम सेवा हाथ में।
तू अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ में।
तू अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ में।
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
आशा एक राम जी की दूजी आशा छोड़ दे।
आशा एक राम जी की दूजी आशा छोड़ दे।
नाता एक राम जी का दूजा नाता तोड़ दे।
नाता एक राम जी का दूजा नाता तोड़ दे।
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में।
मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में।
तू अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ में।
तू अकेला नहीं प्यारे राम तेरे साथ में।
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
सीताराम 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 कहिए, चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
चाहे विधि राधे राम चाहे विधि रहिए।
सद्गुरुनाथ
महाराज की जय।
यानंतर सामुदायिक नामजपास करावी सुरुवात. जय जय
गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय
सद्गुरुनाथ महाराज की जय.
यानंतर आपल्यामधील भागवती पारायण निलेश महाराज गावंडे आपल्या प्रार्थनेच्या विषयावर दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
त्याला बेस दे जा, इको कमी कर जा, बेस द्या बेस. पूजनीय श्री गुरुदेव ब्रह्मलीन संत chandrabhaga mata आणि आजच्या या सामुदायिक प्रार्थनेला उपस्थित सर्व प्रार्थनाप्रेमी उपासकांना, भक्तिमती मातांना, तरुण बांधवांना, बालगोपाळांना. आता ही जी सामुदायिक प्रार्थना आहे फक्त 17 मिनिटाची प्रार्थना आहे. किती मिनिटाची? आणि जीवनातला खतरा मिटवणारी साधना आहे. आता विशेष काय बोलावं, सुंदर असं आमच्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सेविकांनी भजन म्हटलं की हात धरुनी न्यामज आता अगम निगम सुगमाला. हे भजन म्हणजे कृष्ण आणि उद्धव बोध आहे श्रीमद भागवतामधला. हेच म्हणणं आहे आज उद्धवाचं की ज्यावेळेला भगवान, हे प्रार्थनेचा संबंध बघा कसा आता, हे प्रार्थना म्हणजे जो बोध भगवान गोपाल कृष्णांनी उद्धवाला केला तो बोध म्हणजे सामुदायिक प्रार्थना आहे. जो बोध भगवान शंकरांनी पार्वतीला केला तो बोध म्हणजे सामुदायिक प्रार्थना आहे. आता सर्व एकच आहे, पण या भजनाचा जो गूढार्थ आहे त्या गूढार्थावर थोडंसं मला बोलायचं आहे, चिंतन करायचं आहे, संवाद करायचा आहे. तर भगवान कृष्णाचं कार्य संपलं भूगर्भावरलं आणि 33 कोटी देवदेवता आकाशातून आला, जे जे कारू केला सकळी आनंद पिटली टाळी आणि पुष्पांजली वाहिल्या, असं एकनाथी भागवतामध्ये आहे.
की देवांनी जय जयकार केला आणि भगवंताच्या अंगावर अक्षदा फेकल्या, मंत्रपुष्पांजली वारी आणि म्हणायला लागले की भगवंता आता तुमची या भूगर्भावर लीला संपली. आणि बाजूला भाऊ आहे उद्धव, कृष्णासारखाच पाहिले. आणि मग भगवान कृष्ण म्हणतात की आता माझं काम आहे भूगर्भावरलं, मी ते निपटल्याशिवाय काही येत नाही, ते काम आटपून येतो. एवढे शब्द कानावर पडले कोणाच्या बाबा? उद्धवाच्या. आणि हे शब्द कानावर पडल्याबरोबर उद्धव धावत आला, माथा ठेविला चरणावरी, सखा स्वामी तू श्रीहरी, आम्हासी सांडून या दुरी कैशा पशीर जाशील. त्या भगवान कृष्णाच्या चरणावर माथा ठेवला की भगवंता तुम्ही कुठे जाणार बाबा? नाही रे उद्धवा, कुठे नाही जा, नाही नाही तुम्ही कुठेतरी जाणार देवा. विनवणी म्हणजे तळमळतेनं विनवायला लागला, नाही तुम्ही कुठेतरी जाणार देवा. आणि जोपर्यंत गाईला वासरू धुनके मारत नाही तोपर्यंत गाय सुद्धा पणावत नाही, दूध देत नाही, ते चोरून ठेवते. आणि जोपर्यंत उद्धवजी महाराज धुनके मारत नाहीत तोपर्यंत कृष्णाला सुद्धा पाना फुटत नाही. पण जेव्हा हुंदके जास्त झाले, असा नामजप जास्त झाला, 13 कोटी तर भगवंताचं दर्शन होते, असं मग पाना फुटला कृष्णाला. अरे उद्धवा, मी माझ्या निजधामाला जाणार आहो. येत गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम मम. मग मी येणार देवा तुमच्या सोबतीला, मला हात धरून घेऊन चला. ते भजनाचा गुढार्थ आहे हा, मला हात धरून घेऊन चला. देव म्हणतो उद्धवा त्या ठिकाणी कोणीच कोणाला नेऊ शकत नाही, ते ठिकाण ज्याचं त्यालाच प्राप्त करावं लागते उद्धवा. नाही नाही, असं कसं देवा, मी तुमचा बंधू आहे, मी तुमच्या कुळातला आहे. एवढंच नाही, एक दिवस तुम्हाला रुक्मिणी अर्ध्या रात्री माझी आठवण झाली, माझं स्मरण झालं, तुम्ही रुक्मिणी मातेला बोलावणं पाठवलं आणि ज्या ठिकाणची रुक्मिणी मातेची जागा होती त्या ठिकाणी तुम्ही मला बसवलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला, मला कुरवाळलं, लेकरासारखं प्रेम केलं आणि भगवंता तुम्ही मला आज सोडून जाणार नाही, नाही मी तुम्हाला जाऊ देणार नाही. हा संवाद आला, याला म्हणतात उद्धव कृष्ण बोध. भागवतामध्ये आहे एकादश स्कंदामध्ये. हा गाभा एकादश स्कंद म्हणजे अध्यात्माचा जीवनाचा उद्धार करणारा. पण भागवतकार काही तिकडे जात नाही, 14 दिवस 14 कथा जयरामजी की. आणि मग कृष्ण म्हणतात एक गोष्ट आहे गळ्या उद्धवा, आता तू एवढी मोठी मला विनवणी करतो, तर मी तुला फक्त हात धरून घेऊन जात नाही, मी तुला मार्ग सांगतो, मार्ग सांगतो. 7 दिवस मुक्काम करतो आणि मी गेल्यानंतर या भूगर्भाला सांभाळण्याकरता ही परंपरेत हे ज्ञान जे आहे हे ज्ञान सांगण्याकरता, ही परंपरा चालवण्याकरता कोणीतरी पाहिजे, म्हणून मी तुला निवडतो. तुझ्याकरता मी 7 दिवस मुक्काम करतो. आणि तो 7 दिवस मुक्काम म्हणजे हे सामुदायिक प्रार्थना आहे, लक्षात ठेवा. ही 7 दिवस ते मुक्कामाचं जे ज्ञान आहे ना, ते मुक्कामाचं ज्ञान म्हणजे सामुदायिक प्रार्थना. हो, ब्रह्मविद्या का उदय यह जी तराने के लिए, गाते रहे प्रभु नाम पर प्रभु तत्व पाने के लिए. हा बोध भगवान कृष्णांनी उद्धवाला सांगितला. 7 दिवस मुक्काम केला आणि मुक्काम केल्यानंतर निजधाम गमनाला गेले. पण ते तत्व जे आहे ते तत्व सांगितलं, विदुराला सांगतो, विदुर मैत्र्याला सांगीन. हे जे ज्ञान आहे हे ज्ञान एकामेकाच्या कानाकानापर्यंत पोचवा. तेच ज्ञान म्हणजे हात धरून न्याम आता अगम निगम सुगमाला. हे शब्द वेदांती शब्द आहेत, अगम आणि निगम. जिकडे तिकडे परोक्ष दिसतो, अपरोक्षाचा ठावची नसतो. सुंदर त्याच्यामध्ये आहे, जिकडे तिकडे प्रकाश सकाळीच बोललो मी या विषयावर, प्रकाश पसरते, पण अंतरंगीची प्रार्थना केल्याशिवाय प्रकाश दिसत नाही. अशी वाणी रंगली पाहिजे, असा शब्दाचा प्रभाव दुसऱ्यांवर पडला पाहिजे, तेव्हा समजून घ्या कुठंतरी तुम्ही टचिंगच्या मार्गामध्ये आले. आता आपल्या बोलण्यानं उबगतील जन, ऐसे कधी न करावे भाषण. परिवर्तन झालं पाहिजे आणि ते परिवर्तन म्हणजे वाणीचं तप आहे आणि ते वाणीचं तप या प्रार्थनेतून प्राप्त होते. म्हणून जास्त वेळ न घेता, आणि आता आज कीर्तन आहे, कीर्तनकारसुद्धा आलेले आहेत. प्रतीक्षाताई जाधव यांचं हरिकीर्तन होणार आहे, त्यासुद्धा आज लवकर येऊन पोचलेले आहेत. तरी आपण सर्व ग्रामस्थ मंडळींनी जास्तीत जास्त बहुसंख्येनं एक मराठ्यांच्या घरातली स्त्री हरिकीर्तन करते.